सुप्रीम कोर्टाचा क्लू आणि टायमिंग. सुप्रीम कोर्टाने राष्ट्रपतींना पक्ष पाहून स्वाक्षरी करता येणार नाही. स्वाक्षरी करण्यास उशीर झाला तर अभिप्राय नोंदवावा लागेल,
बाळा, चांगलं नाही. देव अंधारात, देव अंधारात.
असा सल्ला दिला आहे. हा सरकारला मोठा हादरा ठरला.
इकडे तोंड करायचं.
तसेच राज्यपाल नामधारी आहेत, सरकार चालवता येणार नाही, याचाच अर्थ राज्यपालांनी पायरी पाहून काम करावे, हा सुप्रीम कोर्टाचा दणका भाजपलाच बसला आहे. ही प्रकरणे दिसतात तेवढी सोपी नाही. महाराष्ट्रात दोन पक्ष फोडून बनविलेल्या कडबोळ्या सरकारच्या गळ्यात हा फास आहे. शिवसेना फोडून चालवलेल्या खेळ्यांचा हा कडेलोट होय. राज्यपाल नामधारी असतील तर महाराष्ट्राचे सत्तांतर ग्राह्य धरता येणार नाही. नंतर निवडणुकांतही लफडेबाजी केली. प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. धनुष्यबाण व शिवसेना नावाचे प्रकरण रंगात आले असल्यानेच सुप्रीम कोर्टाने हातोडा मारला आहे. कायदेतज्ञांनी कितीही कायद्याचा किस पाडला तरी ठाकरेंनाच पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसवून विधानसभा निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या लागतील. फोडाफोडीची अशीच फजिती होत राहणार आहे. राष्ट्रपती आणि राज्यपाल कोणत्याच पक्षाला बांधील नसतात, पण गेली दहा वर्षे राष्ट्रपती व राज्यपाल केंद्र सरकारचे हस्तक बनून काम करताना दिसले. भगतसिंह यांनी आपण कोश्यारी असल्याचे विसरून ठाकरे सरकारचेच ऑपरेशन केले. राष्ट्रपती महोदयांना ठाकरेंच्या पक्षाचे पत्र गेले होते. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेचा रवींद्र वायकरांचा विजय संशयास्पद आहे, त्यामुळे चौकशी करूनच वायकरांना खासदारकीची शपथ द्यावी. पत्राला केराचे टोपले दाखवत राष्ट्रपतींनी आपल्या कामाची पद्धत दाखवून दिली. विरोधी पक्षांची सरकारे असणाऱ्या राज्यात राज्यपाल मुजोरपणे वागत होते. केजरीवाल, सोरेन, ममता बॅनर्जी, ठाकरे तसेच तामिळनाडू, कर्नाटकमध्ये यांना राज्यपालांनी फारच त्रास दिला. महाराष्ट्रात ठाकरे सरकार असेपर्यंत राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची यादी राज्यपाल उशाला घेऊन झोपत होते. सका सरकार बदलताच यादीसुद्धा बदलली गेली. हे प्रकरण प्रकरणही सुप्रीम कोर्टात आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने चालवलेला हातोडा सरकारच्या वर्मावरच बसला आहे, माथ्यावर बसला आहे. राष्ट्रपती, राज्यपाल यांना सुप्रीम कोर्टाने आपापली पायरी दाखवली आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.